मूर्तिजापुरात क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने काळा बैल पोळा धरणे आंदोलन. मूर्तिजापूर येथे शेतकऱ्यांच्या विविध मागण्या घेऊन शुक्रवारी क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने मूर्तिजापुरातील जुनी वस्ती महाराजा चौक येथून तहसील कार्यालय येथे काळा बैल पोळा धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी उपस्थितांच्या वतीने विविध मागण्याबाबत घोषणा करण्यात आल्या. शेतकऱ्यांच्या सहकारी म्हणून बैल हा मानला जातो, तर पोळा हा शेतकऱ्यांचा प्रमुख सण मानला जातो. या दिवशी बैलांना आंघोळ करून गोडधोड नैवेद्य दाखवून सजवून पूजन केले जाते. ही परंपरा शेकडो वर्षापासून सुरू असली तरी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभा निवडणुकीच्या वेळी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असे आश्वासन दिले होते. परंतु यावर प्रशासनाच्या वतीने अद्याप कुठलीही कर्जमाफी अथवा कुठलीही सातबारा कोरा झाला नसल्याने निषेधार्थ आज शुक्रवारी म्हणजेच बैल पोळ्याच्या दिवशीच शेतकऱ्यांवर काळा पोळा साजरा करण्याची वेळ आलेली आहे. मूर्तिजापूर तहसील कार्यालय परिसरात क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने संपूर्ण शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफी व्हावी, ओला दुष्काळ जाहीर करून हेक्टरी 50,000 रुपये तात्काळ मदत द्यावी, रद्द मिळालेली पिकं पिका योजनेत नियम रब्बी 2025 पर्यंत पुरवठा करावी, 2022-24 पर्यंतची थकीत पीक विमा रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यात तात्काळ जमा करावी, कापूस व तुरीला 10,000 रुपये प्रति क्विंटल भाव देण्यात यावा, सोयाबीन व हरभऱ्याला 8,000 रुपये प्रति क्विंटल भाव देण्यात यावा, असेच तालुक्यात नुकत्याच झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसामुळे पिकाच्या नुकसानीचीही त्वरित मदत मिळावी आदी मागण्या घेऊन क्रांतिकारी संघटनेच्या संघटना शेतकरीच्या यांच्या वतीने काळाबैल पोळा धरणे आंदोलन केले. Maharashtra News 1 साठी प्रतिनिधी सुमित सोनवणे, मूर्तिजापूर, जिल्हा अकोला.
काय सांगाल दादा, आज शेतकऱ्यांचा प्रमुख सण मानला जातो पोळा. या दिवशी आपण सगळे शेतकरी बांधव काळा पोळा साजरा करत आहे. काय नेमक्या तुमच्या मागण्या आहेत?
कॅमेराकडे पाय फक्त.
आज शेतकऱ्याचा आणि बैलांचा काळा सण म्हणून आज आम्ही इथे साजरा करणार आहे. जो शेतकरी आणि बैल वर्षभर आपल्या सवंगडासोबत शेतकऱ्यासोबत राबराब राबतो की आपल्या शेतकरी बापाला पीक हो आणि भरघोस उत्पन्न हो, परंतु या शासनाच्या शेतकरी विरोधी धोरणामुळे आज शेतकऱ्यावर कर्जाचा डोंगर झालेला आहे. आज महाराष्ट्रात दर दिवसाला 8 शेतकऱ्याच्या आत्महत्या होत आहे. आता सध्या 2 दिवसा अगोदर एका शेतकऱ्याने व्हिडिओ क्लिप बनवून त्यांचं नाव बाबासाहेब सुभाष सरोदे यांनी अहिल्यानगरमध्ये व्हिडिओ क्लिप बनवून महाराष्ट्र शासनाच्या निषेधार्थ आत्महत्या केली. आज शेतकरी खूप संकटात सापडलेला आहे. त्याला शासन जसं मारत आहे तसाच निसर्ग सुद्धा मारत आहे.
नेमकं आजचं तुमचं जे धरणे आहे आणि काळा पोळा साजरा कशासाठी, काय कारण?
या कारण असं आहे की हा आमचा प्रामुख्याने शेतकऱ्याचा सण असून सुद्धा शेतकऱ्याच्या विरोधी धोरणामुळे हा काळा सण आम्ही साजरा करत आहोत. आणि आमची जे मागणी विधानसभा निवडणुकीत शासनाने सांगितलं होते की आमचे शासन आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांचा संपूर्ण सातबारा कोरा करू, या आशेवर सर्व शेतकरी असताना अजूनपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी झालेली नाही आहे. तसेच 2-4 दिवसापूर्वी ढगफुटी सदृश पाऊस अख्ख्या महाराष्ट्रात झाला तरी सुद्धा शासनाने लवकरात लवकर मदत जाहीर करून हेक्टरी जास्तीत जास्त मदत देण्याचा प्रयत्न करावा. आज शासनाचा शेतकऱ्यासोबत राहण्याची खूप आवश्यकता आहे, कारण की शेतकरी आधीच नैसर्गिक संकटानं ढळून गेलेला आहे.